नमस्कार मित्रांनो, मी अमित भुतकर. मी स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल अमित भुतकर कन्सल्टन्सीमध्ये. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जे आपले मराठी बांधव लिकर व्यवसायात येऊ इच्छितात त्यांना योग्य आणि अचूक मार्गदर्शन करायचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, आजपर्यंत आपण परमिट रूम बिअरबार किंवा लिकर व्यवसाय कसा सुरू करायचा याविषयी अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत आणि आपण ते बघितले देखील आहेत. परंतु आजचा जो हा व्हिडिओ आहे हा बरेच जणांनी गेल्या 1-2 महिन्यामध्ये मला हा प्रश्न खूप वेळा विचारला गेला की आता आमचं लायसन मिळालेलं आहे, मिळत आलेलं आहे, की लायसन मिळाल्यानंतर पुढं काय, माल किती रुपयाचा, मेनली काय तर माल किती रुपयाचा खरेदी करायचा. आम्ही ऐकलंय की 10 लाखाचा लागेल, 20 लाखाचा लागेल, असे बरेच प्रश्न, किती रुपयाचा. मेन प्रश्न काय की बाबा परमिट रूम बिअरबार सुरू झाल्यानंतर कमीत कमी किती रुपयाचा माल खरेदी करावा लागतो, हा मेन प्रश्न आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगू इच्छितो की असं कुठलंही बंधन नाहीये की परमिट रूम बिअरबार सुरू झाल्यानंतर तुम्ही 10 लाखाचा, 20 लाखाचा, 50 लाखाचा माल खरेदी केला पाहिजे, भरला पाहिजे. असं कुठलंही एक्साईजचं, कायद्याचं किंवा कुठलाही नियम नाहीये, काहीही बंधन नाहीये. आता आज आपण ह्या व्हिडिओमध्ये परमिट रूम बिअर बारचं लायसन तुम्हाला मिळाल्यानंतर आपण काय करायचं असतं हे बघूया. आतापर्यंत आपण परमिट रूम बिअरबार मिळवण्यासाठी काय काय करावं लागतं, ते लायसन मिळवण्यासाठी काय काय करावं लागतं हे बघितलं. आता आपण आज या व्हिडिओमध्ये बघूया की परमिट रूम बिअर बारचं लायसन मिळाल्यानंतर आपण काय करायचं असतं. ओके, परमिट रूम बिअर बारचं लायसन म्हणजे काय, एक छोटंसं पुस्तक असतं, त्या पुस्तकात तुमचं नाव, पत्ता, तुमचा फोटो, त्या फोटोवरती भारत सरकारचा शिक्का मारला जातो, तुमच्या दुकानाला एक लायसन, युनिक लायसन नंबर मिळतो आणि ते लायसन माननीय SP साहेबांच्या सहीनं तुम्हाला दिलं जातं. हे लायसन तुम्हाला मिळालं. आता इथनं पुढं काय करायचं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. हे लायसन मिळाल्या मिळाल्या पहिल्यांदा त्याच्या तुम्ही 10 झेरॉक्स कॉपी काढा. कशासाठी ते मी तुम्हाला सांगतोय आता. तर लायसन मिळाल्या मिळाल्या तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा 10 झेरॉक्स कॉपीज काढा आणि त्या 10 झेरॉक्स कॉपीज तुम्ही त्याच ऑफिसमध्ये, म्हणजे आपल्या SP ऑफिसमध्ये तुम्हाला लायसन देणार, त्याच ठिकाणी तुम्ही त्या 10 झेरॉक्स कॉपी त्यांच्याकडून सर्टिफाय करून घ्या, म्हणजे ट्रू कॉपी करून घ्या किंवा त्या झेरॉक्सवर त्यांचे शिक्के मारून ट्रू कॉपी किंवा सर्टिफाय असं ते करून देतात. हे लागतं कशाला, तर ज्यावेळेस तुम्ही ट्रेडमधनं माल आणायला जातात, ट्रेड काय ते आपण पुढे बघणार आहे या व्हिडिओमध्ये. तर ट्रेडमध्ये तुम्ही ज्यावेळेस माल आणायला जाता त्यावेळी सगळ्यात पहिल्यांदा ते तुम्हाला तुमची लायसन कॉपी मागतात. लायसन कॉपीज बरोबर तुम्हाला ते तुमचं फूड अँड ड्रगचं लायसन मागतात. ओरिजिनल फूड अँड ड्रगचं लायसन 1000 रुपयाचं चलन जनरली आपल्याकडे असतं, ते 1000 रुपयाचं चलन नाही तर प्रॉपर तुम्हाला फूड अँड ड्रगचं लायसन त्या ठिकाणी द्यावं लागतं. याशिवाय तुम्हाला तुमचं पॅन कार्ड द्यावं लागतं, आधार कार्ड नाही, पॅन कार्ड.
ठीक आहे, ते कशासाठी लागतं? तर जे तुमचं ट्रेडमध्ये बिल बनतं त्याच्यावरती 1% TCS कापला जातो, tax collected at source. Government जसं TDS करतं, टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स, म्हणजे गव्हर्नमेंट कलेक्ट करतं आणि तुमच्याच अकाउंटला भरतं, त्याला TDS म्हणतात. तसंच लिकरमध्ये हे जे ट्रेड असतात ते तुमच्याकडून 1% TCS, tax collected at source, म्हणजे गव्हर्नमेंटच्या वतीनं तुमच्याकडून ते गोळा करतात आणि पुढच्या महिन्याच्या, ह्या महिन्यात जेवढा काय तुमच्याकडून 1% टॅक्स कापलाय तो पुढच्या महिन्याच्या 7 तारखेच्या आत तुमच्या पॅन नंबरवर भरला जातो. तो तुम्हाला पॅन नंबरवर दिसतो आणि तो तुम्हाला परत मिळतो 1%. ठीक आहे, त्याला म्हटलं जातं TCS, 1% TCS. आणि त्यासाठी तो टॅक्स कापून तो भरण्यासाठी आपलं पॅन कार्ड त्यांना देणं गरजेचं आहे, त्याशिवाय ते आपल्याला माल मिळत नाही. तर ठीक आहे, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला लायसन मिळालं. लायसन मिळाल्या मिळाल्या तुम्हाला त्या लायसनच्या 10 झेरॉक्स कॉपीज काढायच्यात. 10 झेरॉक्स कॉपीज काढून त्या तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा एक्साईज ऑफिसमधून सर्टिफाय करून घ्यायच्यात किंवा साध्या सोप्या मराठी भाषेत ट्रू कॉपी करून त्यांच्याकडून घ्यायच्या. त्यानंतर आपल्या पॅन कार्डच्या 10 कॉपी काढायच्या, आपल्या फूड अँड ड्रगच्या लायसनच्या. बघा, परत अजून दुसऱ्यांदा मी सांगतोय की लायसनच्या, फूड अँड ड्रगचं लायसन वेगळं असतं आणि 1000 रुपयाची रिसीट वेगळी असते. बरेच जण 1000 रुपयाच्या रिसीटला लायसन समजतात, तर ते लायसन नाही, ती रिसीट असते ॲडव्हान्स 1000 भरल्याची. अजून पुढं पैसे भरलेले असतात त्यात आपण फूड अँड ड्रगच्या व्हिडिओमध्ये नीट बघा, त्यामध्ये तुम्हाला कळेल. आत्ता तो विषय नाही आहे. तर फूड अँड ड्रगच्या लायसनची कॉपी घ्यायची, ती सेल्फ अटेस्टेड करायची, त्याच्यावर तुमची सही करायची. तुमच्या पॅन कार्डच्या 10 कॉपीज काढायच्या, त्याच्यावर पण तुमची सही करायची. या ठिकाणी तुम्ही माल खरेदी करण्यासाठी आता तयार झालेला आहे. आता मेन प्रश्न आहे की किती रुपयाचा माल खरेदी करायचा. मित्रांनो, मी आठवतोय मला, मी माझं पहिलं परमिट रूम माझ्या नावचं, आम्ही फूड्स रेल्वे स्टेशन कोरेगावला ज्यावेळेस माझ्या ते 97 साली लायसन मला मिळालं, त्यावेळेस सगळे पैसे वगैरे खर्च होऊन, सगळे वाटून, सगळे देऊन माझ्याकडं अवघे 10,000 रुपये शिल्लक राहिले होते. त्या 10,000 रुपयात पण ते एक्साईजची रजिस्टर घ्यावी लागतात. एक्साईजच्या रजिस्टर घेताना तिथं 1,500 रुपये गेले आणि माझ्याकडं 8,500 रुपयेच राहिले. असं तो विषय जास्त वाढवायला नको. तर मी सांगत होतो काय की 8,500 रुपयामध्ये मी पहिल्या दिवशीचा माल आणून सुरुवात केली होती. असं काय नाही आहे की तुम्हाला तिथं जायचं आणि बॉक्स बॉक्स घ्यायचा आहे. ठीक आहे, हा विषय थोडासा वेगळीकडे गेला, सॉरी, माफ करा. आपण परत येऊया की आपण 10 झेरॉक्स कॉपीज काढल्यात प्रत्येकाच्या. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा असेल त्या ठिकाणी प्रत्येक कंपनीचे डिस्ट्रीब्युटर असतात. म्हणजे सर्व दारू तुम्हाला एकाच ठिकाणी मिळत नाही. कर्नाटकात गेला तर मिळते, कर्नाटकात डेपो असतात, पण thank God आपल्याकडे डेपो नाही आहे, आपल्याकडे डिस्ट्रीब्युटर आहेत. आणि ते जे डिस्ट्रीब्युटर आहेत हे कंपनी वाईज असतात. म्हणजे UB, USL, UB म्हणजे युनायटेड ब्रेवरेज, म्हणजे UBच्या ज्या बियर आहेत त्याचा डिस्ट्रीब्युटर एक असतो. कदाचित जिल्हा मोठा असेल तर UBचे 2 डिस्ट्रीब्युटर एका जिल्ह्यात असतील, प्रत्येकाकडे वेगळा वेगळा माल असतो. एकाकडे किंगफिशर असतं, एकाकडे मग किंगफिशर सोडून बाकीचं असतं. किंगफिशर सोडून काय, Kingfisher light, Kingfisher ultra, Kingfisher mild, Heineken, Zingaro, Canon, ह्या सगळ्या UBचेच ब्रँड आहेत. ठीक आहे, त्याची माहिती आपण दुसऱ्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये घेऊया. ओके, तर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी तुमच्या प्रत्येक कंपनीचा एक एक डिस्ट्रीब्युटर असतो, त्यांच्याकडे तुम्हाला जायला पाहिजे. लक्षात घ्या, तुम्ही लायसन कॉपी घेतली, त्याच्या 10 कॉपीज केल्या, त्याच्याबरोबर तुम्ही फूड अँड ड्रगचं लायसन घेतलं, जोडलं आणि पॅन कार्डच्या पण 10 कॉपीज जोडून असे तुमचे 10 सेट तयार झाले. तर तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला डिस्ट्रीब्युटरकडे जावं लागतं किंवा ट्रेडरकडे जावं लागतं. तो ट्रेडर जे असतात त्यांचं जनरली ऑफिस सगळ्यांची एकाच ठिकाणी असतात, गोडाऊन वेगवेगळे असतात. मेन सिटीमध्ये स्टँडच्या आजोबा, आता कोल्हापूरला तुम्ही गेला तर कोल्हापूरच्या बस स्टँड समोरच ट्रेड सेंटर म्हणून आहे, तिथं जवळजवळ 99% जे डिस्ट्रीब्युटर आहेत त्यांची ऑफिसं तिथे आहेत, गोडाऊन त्यांची बाहेर आहेत. ह्याचं कारण असं आहे की बाबा गोडाऊनला जास्त स्पेस लागते, सिटीमध्ये एवढी स्पेस घेणं, मोठ्या मोठ्या गाड्या येतात, 10 चाकी 14 चाकी कंटेनर येतात, हे सगळं तिथं मॅनेज करणं शक्य नसतं. त्यामुळं डिस्ट्रीब्युटरचे ऑफिस असतात ते सिटीमध्ये असतात, गोडाऊन असतात ते बाहेर असतात. पुण्याला जरी गेला तर बरेचसे डिस्ट्रीब्युटर कोरेगाव पार्कला ऑफिस आहेत आणि त्यांची जे गोडाऊन आहेत ते सासवड वगैरे त्या साईडला त्यांची गोडाऊन आहेत, सासवड MIDCमध्ये गोडाऊन आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला हे घेऊन तुम्हाला त्या जे कंपनी आहे त्या कंपनीचा जो डिस्ट्रीब्युटर आहे त्या डिस्ट्रीब्युटरच्या ऑफिसला जावं लागतं. त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं जे आपण आता सेट केला 3 कागदपत्रांचा तो तिथं द्यावा लागतो. त्यानंतर तो डिस्ट्रीब्युटर तुमची एंट्री त्याच्या सॉफ्टवेअरमध्ये करून घेतो. तुमचं नाव, पत्ता, तुमचा फोन नंबर, तुमचं पॅन कार्ड नंबर, तुमचं food and drug licence number हे सगळं टाकून घेतो आणि त्यानंतर तुम्हाला त्याच्याकडून जो काही माल पाहिजे आहे तो माल तुम्हाला जेवढा पाहिजे आहे तेवढा तो देतो. लक्षात घ्या, असं कुठलंही बंधन नाही की बाबा तिथं जाऊन 10 लाखाचा माल घ्या, 20 लाखाचा माल घ्या किंवा एवढाच बॉक्स घ्या, तेवढेच बॉक्स घ्या, असं अजिबात नाही. आता साधारण आपण बघूया की कुठला माल घ्यावा आणि किती रुपयाचा माल लागतो. ठीक आहे, तर साधारण बघा, आता चालणारे ब्रँड जर आता म्हणलं कॉमनली चालणारे ब्रँड तर नंबर 1 एक चालतं, रॉयल स्टॅग एक चालतं, RC एक चालतं, DSP black एक चालतं, रममध्ये रेड रम एक चालतं, ओल्ड मंग एक चालतं, हा विस्कीमध्ये IB एक राहिलं, IB एक बऱ्यापैकी चालतं, होडक्यामध्ये रोमन vodka थोडा चालतो, व्हाईट मिशिप थोडा चालतो, मॅजिक मुवमेंट एक थोडा चालतो, हे होडक्यामध्ये झालं.
बाकीचं जर बिअरमध्ये बघितलं तर किंगफिशर एक चालते, टुबर्ग एक चालते आणि बडवायझर एक चालते. हे एवढेच चालणारे ब्रँड आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त प्रत्येक डिस्ट्रीब्युटर म्हणजे ज्याच्याकडे एक चालणारा ब्रँड असतो त्याच्याकडे किमान 4 न चालणारे ब्रँड असतात. लक्षात घ्या, तो तुम्हाला एक ब्रँड दिल्यानंतर तो इतर ब्रँड गळ्यात घालायचा प्रयत्न करतो, तर तसं अजिबात करून घ्यायचं नाही. किंवा वाईन घ्या, मग नंबर 1ची 90 घ्या, मग नंबर 1चं फुल घ्या, त्याला पण अजिबात बळी पडायचं नाही. एक ब्रँड घेताय, सुरुवात करताय, हे मी सांगतोय हे कमी भांडवलवाल्यांसाठी सांगतोय, हे मी लक्षात घ्या. तुमच्याकडे जर भरपूर पैसे आहेत तुम्ही करू शकता. हे जे मला प्रश्न विचारतायत ह्यांच्याकडं भीती यांना की बाबा आता लायसन येतंय पण माल घ्यायला आपल्याकडे पैसे, असं मी ऐकलंय, 4 लोकांनी सांगितलंय, ती 4 लोक कोण आहेत ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला पण त्या 4 लोकांना भेटायचंय की 20 लाख लागतील, 10 लाख लागतील, 30 लाख लागतील, अशा प्रकारचे प्रश्न मला येतात, फोन येतात. माणसं खूप काय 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 विचित्र विचित्र चित्र विचित्र प्रश्न विचारतात. एकानं तर परवा विचारलं की दारू दुकानाचं तोंड जर दक्षिण साईडला असेल तर चालेल का? आता म्हणलं मी ज्योतिषचा धंदा चालू करतो असो. तर आपण त्या डिस्ट्रीब्युटरकडून जे आपल्याला पाहिजे आहे, जे त्याकडे चालतं आणि जेवढ्या क्वांटिटीत आपल्याला पाहिजे आहे तेवढ्याच क्वांटिटीत घ्यायचं आहे. साधारण जर आपण एक विचार केला तर आपण चालू केल्या केल्या काय आपल्याला लाख लाख रुपये धंदा होत नाही. माझा अनुभव असा आहे की सुरुवात केल्यानंतर एक 10-15 हजार रुपये धंदा पहिले महिनाभर राहतो. लक्षात घ्या, 10-15 हजार रुपये धंदा म्हणजे एक 8 दिवसाचा माल सर्वसाधारणपणे आपण भरायचा. अगदी आपण मॅक्स साईडला जाऊया की 15,000 रुपये धंदा झाला आणि 8 दिवसाच्या ऐवजी आपण धरूया की 10 दिवसाचा माल भरायचा, 2 दिवसाचा स्पॅन असू दे, म्हणजे साधारण 1.5 लाखाचा माल भरायचा सुरुवातीला. भरपूर झाले, मी अगदी तुम्हाला सांगतो की भरपूर झाले 1.5 लाख रुपये रेग्युलर टर्नओव्हरमध्ये याला खूप छान आहे. आता बघा, जे आता आपण आता ब्रँड बघितले परत एकदा बघूया. Number 1, Royal Stag, RC, DSP Black, Red Rum, Old Monk, IB, Romano, Magic Moment, White Mischief, याचे अगदी सगळ्याचे जरी एक एक बॉक्स घेतले हां तर साधारण ह्यांचा दर 6,000 ते 8,000 रुपये दरम्यान आपण 7,000 धरूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 ब्रँड होतात, 10 ब्रँड धरूया. 7,000 रुपये ॲव्हरेज म्हणजे 70,000 रुपये हे जे होतील प्रत्येकाचा एक एक बॉक्स धरला तर. यापैकी चालतं जास्त काय, नंबर 1 एक जास्त चालेल, रॉयल स्टॅग एक जास्त चालेल, IB एक जास्त चालेल. हे 3 ब्रँडचे 2-2 बॉक्स घेतले म्हणजे 10-12 बॉक्स झाले, 12 7 84 ह्याला गेले. नंतर किंगफिशर, टुबर्ग, बडवायझर ह्या 3 चालतात. यामध्ये तुम्ही फुलचे एक 4-5 4 घेतले, हाफचा एक घेतला, असे प्रत्येकाचे 5 बॉक्स घेतले, 15 बॉक्स झाले. ह्याला 15 बॉक्सला एक ॲव्हरेज 30,000 रुपये लागतील. हे ॲव्हरेज चाललंय माझं, ठीक आहे. मग हे लाखभर, हे 30,000, मग तरी आपण असा हिशोब केला बघा, नंबर 1, रॉयल स्टॅग, IB हे 2-2 बॉक्स आपण घेतले. बाकीचं RC, DSP Black, Red Rum, Old Monk, Romano, Magic Moment. आता मॅजिक मुमेंटमध्ये फ्लेवर आहेत. तुम्ही असं म्हणू शकता की बाबा प्लेन 12 दे, ॲपल 12 दे, 6 चॉकलेट टाक, 6 स्ट्रॉबेरी टाक, असं म्हणून पण तुम्हाला माल मिळतो. आता बघा, मी तर आहे ना अगदी म्हणजे फ्रँकली सांगायचं, जे मोठे ब्रँड आहेत एवढे चालत नाहीत. कुठले ब्रँड आहेत बाबा? जॉनी वॉकर आहे, ठीक आहे, किंवा टीचर्स आहे, म्हणजे ज्याची किंमत 700-700 800-800 रुपये एका निपची आहे. ह्याच्या मी अक्षरशः तुम्हाला सांगतो 3-3 बाटल्या मागवतो. ऑक्समिथ आलंय, ते लॉन्चिंगला आले होते, एवढ्या एका बॉक्सला ही बॅग आहे, हे फ्री आहे. साहेब फ्री नको, मला मालच नको पहिल्यांदा म्हणलं. मग म्हणले नाही नाही थोडं लॉन्चिंग करा. बरं बाबा असू दे, 3 बाटल्या टाका. त्यांनी मला ऑक्सफर्डच्या, ऑक्समिथच्या, निपच्या 3 बाटल्या दिल्या आणि मी आपल्या त्या उपलब्ध ठेवल्या. त्यांना म्हणलं खपायला लागला तर मी तुमच्याकडून बॉक्स नाही 10 बॉक्स घेईन, पण ते उगीच्या उगीच तुमच्याकडून आणायचा, माझ्या गोडाऊनला भरती करायचा असं नको, माझं भांडवल अडकतं, मला पैसे कमी पडतात टर्नओव्हर करायला, मला आपल्या 3 बाटल्या द्या. असो, तर सुरुवातीला हे ब्रँड न घेतले चांगले. दुसरी गोष्ट, वाईन घ्यायला भाग पडतील. वाईन घ्या, ही वाईन घ्या, अजिबात वाईन सुरुवातीला तर ठेवायचीच नाही, अजिबात वाईनला गिराईक नाही. एखादं कधीतरी येतं, ते कोण येतं मी तुम्हाला सांगतो. एखाद्याला काहीतरी डॉक्टरांचा काहीतरी हेल्थचा इश्यू येतो, तो डॉक्टरांच्या जातो, डॉक्टर म्हणतात तुम्ही पेता का, जरा थोडे दिवस पेणं बंद करा. पण एकदम पेणं बंद करणं, ज्याला बरेच दिवस प्यायची सवय आहे त्याला एकदम पेणं बंद करणं शक्य नसतं. मग डॉक्टर्स म्हणतात असं करा, मग तुम्ही विस्की, रम, vodka, बिअरच्या ऐवजी तुम्ही वाईन प्या. मग असा माणूस येतो, वाईन डॉक्टरांनी वाईन प्यायला सांगितली आणि मग तो ठराविक अर्धा दिवस दिवसातनं 4-4 5-5 बाटल्या वाईनच्या पितो आणि आपल्याला वाटतं वाईन चालायला लागली, एक बॉक्स पण आपला खपत नाही आणि आपण पुढून 10 बॉक्स मागून ठेवतो आणि 8 दिवसानंतर त्याचा इश्यू सॉल्व्ह होतो आणि तो परत विस्की, रम, जिनवर जातो आणि आपली वाईन तशीच पडून राहते. हे मला स्वतःला आलेले अनुभव मी तुम्हाला सांगतोय. थोडंसं बोर होईल, जे ह्याच्याशी कनेक्ट करत नाही आहेत, जे ह्याच्याशी रिलेट करत नाही आहेत त्यांना हा विषय बोर वाटेल, पण हा विषय समजून घ्यायचा आहे, खोलातला विषय, ज्यांना खरंच जाणून घ्यायचं आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. असो, तर वाईन घ्यायची नाही आहे, 90 नको, फुल साईज नको, आपल्या क्वार्टर घ्या. आणि हे जे मी आता तुम्हाला ब्रँड सांगितले, परत एकदा मी तिसऱ्यांदा रिपीट करतोय. नंबर 1चे तुम्ही 2 बॉक्स घ्या, रॉयल स्टॅगचे तुम्ही 2 बॉक्स घ्या, RCचा एखादा बॉक्स बास, DSP ब्लॅकचा एखादा बॉक्स बास, रेड रमचा पण एखादा बॉक्स बास, ओल्ड मंक तर मी म्हणतो अर्धा बॉक्स देत असेल तर अर्धा बॉक्स घेतला तरी चालेल, IBचे 2 बॉक्स घ्या, रोमानोचा पण एखादा बॉक्स घ्या किंवा रोमानोचे पण प्लेन रोमानो अर्धा बॉक्स घ्या, फ्लेवर मिक्स घ्या. फ्लेवरमध्ये त्यांच्याकडे मँगो चालतं, त्यांच्याकडे ॲपल एक चालतं रोमानोचं, मग 12 मँगो दे म्हणावं, 12 ॲपल दे म्हणावं. व्हाईट मिशिपमध्ये पण तसं आहे, व्हाईट मिशिप ठेवली नाही तरी चालती. मॅजिक मुमेंट प्लेन 12 घ्या, ॲपल 12 घ्या, चॉकलेट आणि स्ट्रॉबेरी काहीतरी त्यांची फ्लेवर आहे त्या 6-6 बाटल्या घ्या. असं करून 48 एक मिक्समध्ये एक बॉक्स घ्या. किंगफिशर 4 कॉट 1 पाईंट घ्या, टूबर्ग पण 4 कॉट 1 पाईंट घ्या, बडवायझरमध्ये स्ट्रॉंग 2-3 घ्या, माइल्ड 2-3 घ्या.
लक्षात आलं? हे एवढं जर तुम्ही घेतलं तर साधारण 8 दिवसाचं तुमचं होऊन जातंय, कसं पण होऊन जातंय. आणि मध्ये आधी जर माल संपला घेऊन यायचा एखाद दुसरा बॉक्स, तोपर्यंत आपल्या हे विक्री कॅश पण आली असती. हां, एवढा माल घेतला तर माझ्या मते मॅक्स टू मॅक्स 1.5 लाखात तुमचं होऊ शकतं. 5-10 हजार रुपये खालीवर होईल, मी काय अगदी कॅल्क्युलेशन करून बसलो नाही आहे इथं, पण एक मला तुमचा हा भ्रम मोडायचा आहे की 10 लाख लागतील, 20 लाख लागतील, अजिबात नाही. सुरुवात करा, छोटी करा. जो जो माल संपतोय, जेवढा जेवढा माल लागतोय. आता कदाचित आमच्या इकडं रॉयल स्टॅग आणि नंबर 1 चालतं, तुमच्या इथं कदाचित DSP black आणि RC चालेल. जे काय चालतंय जास्त ते मागवा, जे काय चालत नाही ते थोडं मागवा. परंतु कुठल्याही, आणि दुसरी गोष्ट, कुठलंही तुमच्यावर बंधन नाही किंवा ट्रेडला गेलाय म्हणजे एवढ्याचा माल घ्यायला पाहिजे, तेवढ्याचाच माल घ्यायला पाहिजे, 5च बॉक्स घ्यायला पाहिजे, 50च बॉक्स घ्यायला पाहिजे, अजिबात नाही. तुमची छोटी मारुती कार असेल, मारुती व्हॅन, कारमध्ये कमी बसतात, एखादी गावातली कोणाची तरी मित्राची नाही तर आपली छोटीशी मारुती व्हॅन असती, किंवा अगदी काय नाही एखादी एसटीनं गेला, तिथनं जाऊन येताना डुगडुगी केली तरी पण चालू शकतंय. परंतु जास्त माल न भरता 8 दिवसाचा माल भरा सुरुवातीला, मग नंतर एकदा अंदाज आल्यानंतर मग तुम्ही स्कीमचा विचार करा, नंतर तुम्ही सीडीचा विचार करा, नंतर तुम्ही उधारीचा विचार करा. पण सुरुवातीला तुम्हाला जास्त माल भरायची, जास्त लोड घ्यायची, जास्त भांडवल उभारायची गरज अजिबात अजिबात नाही आहे. आणि हा व्हिडिओ मी जे आपले सर्वसामान्य माणसं, जी सर्वसामान्य माणसं कष्टातून पैसे उभे करून जागा भाड्याची घेऊन किंवा पै पाहुण्याची जागा घेऊन तिथं कर्ज काढून घरातले दागिने गहाण ठेवून तिथं परमिट रूम beerbar सुरू करतायत, कशा तरी कष्टातून त्यांनी परमिट रूम beerbar सुरू केला आहे आणि आता त्यांना शेवटच्या स्टेज म्हणजे जसं आपण घर बांधतो, सगळ्यांनी मोठं घर बांधलं आणि फर्निचरला पैसे नाहीत, तसंच इकडे आहे की आपण ह्या सगळ्या कष्टातून परमिट रूम beerbar उभं केलं आणि आता माल घ्यायलाच कमी पैसे आहेत, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर त्यांनी अजिबात डोक्यातून काढून टाका की खूप जास्त तुम्हाला पैसे लागणार आहेत, अजिबात नाही. थोड्या पैशात चालू करा तुम्ही. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक ट्रेडच्या गोडाऊनला एक एक्साईजचा अधिकारी बसलेला असतो, त्याला सुपरविजन म्हणलं जातं. जर तुम्हाला असं जर कोण म्हणत असेल की नाही नाही देणार नाही, अर्धा बॉक्स देणार नाही, एक बॉक्स देणार नाही, बाटल्या मिळणार नाही, तर तुम्ही त्या एक्साईजच्या अधिकाऱ्याची भेट घ्या. तिथं म्हणा मी FL9 द्या, तिथं FL9 द्या. बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचे फायदे आहेत हे. हां, स्किप न करता स्पीड वाढून बघा, पण शेवटपर्यंत बघा. तर FL9 द्या म्हणावं त्याला, मी FL9वर 10 बाटल्या लिहून देतो, 6 बाटल्या लिहून देतो आणि तुम्ही मला सांगा की तुम्ही मला देत नाही, पुढं काय करायचं ते मी बघतो. तर हे लक्षात घ्या, जे प्रत्येक ट्रेड असतो त्या ट्रेडला एक एक्साईजचा सब इन्स्पेक्टर आणि एक कॉन्स्टेबल ड्युटीला असतो, सुपरविजनला असतो. जर तुम्हाला कुठलाही ट्रेडवाला, कुठलाही डिस्ट्रीब्युटर एवढा माल देता येणार नाही किंवा बॉक्स फोडून देता येणार नाही किंवा 12 बाटल्या देता येणार नाही, 6 बाटल्या देता येणार नाही असं जर म्हणत असाल तर त्याला नुसतं म्हणा तुमच्या ट्रेडला एक्साईजला कोण आहे त्याचा नंबर द्या किंवा त्याचा ते कुठे दाखवा, मी त्याच्याशी बोलतो, असंच तुम्ही नुसतं त्या ट्रेडवाल्याला बोलला तरी तो तुम्हाला गप्पणे जेवढा तुम्ही सांगितलाय तेवढा माल द्यायला लगेच तयार होईल. ही माझी लिखित गॅरंटी आहे, लिखित गॅरंटी आहे. आणि FL 9 दे म्हणायचं, मी त्यावर डिमांड देतो, त्याच्यावर तुझं उत्तर दे म्हणायचं, मी बघतो एक्साईजला जाऊन काय करायचं ते. असं शक्यतो करायचं नाही. 6-6 बाटल्या घ्यायच्या नाहीत, हां घ्या तुम्ही जॉनी वॉकर, हे नंतरचे विषय आहेत. आपल्या सुरुवातीला आहे, छोटा आहे, 1.5-1 लाखामध्ये थोडा थोडा माल आणा, सुरू करा, जो माल खपतोय तो रिपीट करा. आणि माझ्या मते थोडा थोडा मग हा व्हिडिओ पण बराच मोठा झाला आहे आणि आपण याविषयी इथंच थांबूया. जर तुम्हाला काही शंका असतील, कमेंट असतील तर जरूर कमेंट, शंका काय असतील तर जरूर त्या कमेंटमध्ये करा. आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा जो व्हिडिओ आहे तो आपल्या मित्रपरिवारामध्ये पोचवा. याचबरोबर आपला इंस्टाग्राम चॅनल आहे, तिथं रोज छोटे छोटे अपडेटेड असतात. याचबरोबर आपला फेसबुकला पण पेज आहे, तिथं पण लाईक करा, सबस्क्राईब करा. एवढं बोलून हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.